हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून मी सरचं स्वागत करतो. आज आपण आई तुळजा भवानी या देवीच्या जत्रेनिमित्त पौर्णिमा मंगळवारी आहे, तरी आपण ह्या आज वार रविवार आज आपण ह्या स्टॉल ह्या ठिकाणी आपण चालू केलेला आहे. आपण साधारणतः ह्या आपल्या ओळे ओळेवाडी ओळेगाव ह्या गावापाशी आपला स्टॉल ह्या ठिकाणी आपला चालू केलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी आपला स्टॉल ह्या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता गणेश कांबळे यूट्यूब चॅनेल यांच्या बहीण ह्या ठिकाणी त्यांनी बी आहेत, माझ्या भाची बी आहेत, माझा भाचा आहे आणि आमच्या ह्या ओळेमधील आपल्याला सहकार्य करणारे आपले ह्या ठिकाणी आपले बंधू बी ह्या ठिकाणी आहेत. त्यांनी आपल्याला आज ह्या ठिकाणी भरपूर सहकार्य या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण आई तुळजा भवानीच्या आशीर्वादाने ह्या ठिकाणी स्टॉल चालू केलेला आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आजचा ह्या रेसिपीचं तयार कसं केलं जातं हे पूर्ण तुम्हाला मी दाखवतो.